ज्ञानेश्वर माऊली म्हणतात का देवा हे असं मला दान दे. आता ज्ञानेश्वर माऊली 12व्या शतकात मागून राहिली देवाले दान. आता हे याच्यासाठी बोलून राहिलो का इथं जे सध्या मलिंदा गँग आहे, जे गद्दाराची गँग आहे, ती गद्दाराची गँग या महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेच्या निवडणुकीत गाडून टाकण्यासाठी पवार साहेबांनी अख्खा महाराष्ट्र पालथा घातला. रोज 6-6 सभा चालू आहे. आणि ते ज्ञानेश्वर माऊली त्याच्यात म्हणते का दुरितांचे तिमिर जाओ. दुरितांचे तिमिर जाओ म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या वाटेले दुःख आला आहे, कष्ट आला आहे, तिमिर म्हणजे अंधार, दुरितांचे तिमिर जाओ, त्यांच्या आयुष्यातला अंधार दूर होऊ दे देवा. जे जे वांचील ते ते लावो, ज्याले ज्याले जे जे पाहिजे ते ते भेटू द्या. आणि इथं मलिंदा गँग सब माल डिब्बे में. अरे तसंच आहे ना, म्हणजे यायचं सध्या असं आहे, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी. यायचं आयुष्य इथपर्यंत सीमित आलं आहे, त्याच्यामुळे हे स्वतःचा विचार करते. आणि म्हणून हे गँग इतकी खतरनाक आहे का आता हे प्रचंड तुमची गर्दी पाहून सध्या या महायुतीचे जे लोक आहे यायच्या मनात धडकी बसली आहे का आता 23 तारखेला आपलं सरकार पडते का? का ते तर सरकार तर जाऊ द्या, यायचं डिपॉझिट सुद्धा जप्त होणार आहे आणि डिपॉझिट जप्त करायची जबाबदारी आता तुमच्यावर आहे. म्हणून या मतदारसंघातून, ठीक आहे, खेड आळंदी या मतदारसंघातून आपल्याला बाबाजी काळे यांना जास्तीत जास्त मतांनी मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून जिंकून आणायचं आहे. आता मला सांगा, हे जे गद्दारांची गँग आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिल्ह्यात फिरून राहिलो, निष्ठावंत लोक होते छत्रपती शिवाजी महाराजांसोबत, पण हे सुरत मार्ग गुवाहाटी गेले. बाळासाहेब ठाकरेंनी काय नाही दिलं यायले, ऑटो रिक्षा चालकापासून यायले आमदार मंत्री बनवलं आणि हे सुरत मार्ग गुवाहाटी आणि गोवा मार्ग वापस येऊन सत्ता बनवते. आता यायले महाराष्ट्राची जनता यायले सोडणार नाही. बरं ते तर सोडा, पवार साहेबांनी स्वतःच्या मुलीले मंत्री नाही बनवलं, पण सख्या पुतण्याले आमदारापासून म्हणजे शेतकऱ्यापासून तर आमदार ना तिकडं महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यापर्यंत नेलं. नेलं का नाही? अरे नेलं का नाही? आणि नेलं. आणि हे नेल्यावर बी यायनं दोन दोन वेळा गद्दारी केली. एक वेळा तर सकाळीच गेले, मी डोळे चोळत होतो घरी. माय मी म्हणलं मागच्या वर्षीचा फोटो दाखवत आहे का टीव्हीवर शपथविधीचा? सकाळी 4 वाजता शपथ घेते का जी कोणी? म्हणजे यायले ईडी सीबीआय आणि जेलमध्ये जायची एवढी भीती वाटते का सत्तेच्या लालशेपोटी आणि आपण जेलमध्ये जातो याची भीती वाटते म्हणून हे तिकडं गेले. त्याच्या अगोदर त्या केंद्रातल्या दाढीवाल्यानं 70,000 कोटी खाल्ले म्हणून नाव घेतलं होतं, घेतलं होतं का नाही? आणि लगेच यायच्या पाशी एक वॉशिंग मशीन आहे, अशी टाकली का डायरेक्ट किती काही मोठा भ्रष्टाचार हो लगेच बाहेर येते साफ होऊन. आता तुम्ही मला सांगा, इथं जे काही दादागिरी वाढली या मतदारसंघात, अन तिकीट कोणाले आहे? तर इथं तिकीट अशा माणसाला दिली जो शेतकऱ्याचे प्रश्न उचलत नाही. आदिवासी बहुल भाग आहे, आधी 3 धरणं असून त्या लोकांना शेतात पाणी जात नाही. आणि हे एवढे ढोंगी लोक आहे का त्या दाढीवाल्यानं केंद्रातल्या शेतकऱ्याला न्याय दिला नाही. जेव्हा कांदा निघते शेतकऱ्याचा तर गुजरातचा कांदा, पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी देते, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात करता येत नाही, तो घरी सल्ला तरी चालते. आता 6,000 रुपये कांद्याले भाव आहे, पण शेतकऱ्यापाशी कांदा नाही. कोणाचा फायदा? व्यापाऱ्याचा. ह्या व्यापाऱ्याचा फायदा करासाठी दाढीवाला आला आहे वरत. सोयाबीन निघालं, सोयाबीनची ढेप बोलावते. कापूस निघाला आता शेतकऱ्याचा, इजिप्त, ऑस्ट्रेलियावरून, ब्राझीलवरून, दक्षिण आफ्रिकेतून 22 लाख कापसाच्या गठांनी बोलावल्या. हा, ह्या इथं लाडक्या बहिणी आहे. लाडक्या बहिणीले नरेंद्र मोदी का म्हणे, म्हणे मी पंतप्रधान झालो 2014ची गोष्ट, तर स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी आणीन म्हणे, जो तिथं ब्लॅक मनी आहे, आणि प्रत्येकाच्या अकाउंटवर 15 लाख टाकीन म्हणे. म्हणे का नाही? अरे म्हणे का नाही? आमच्या लाडक्या बहिणीले 15 लाखावरून 1500वर आणलं जी. आणलं का नाही आणलं? हा, यायले लाडकी बहीण केव्हा आठवली माहित आहे का? लोकसभेत झाली मताची कडकी म्हणून अजित भाऊले बहीण झाली लाडकी, नाही तर बहीण नाही आठवत होती यायले. आठवत होती का? जेव्हा महाराष्ट्रात 31 लोकसभेत सदस्य निवडून आले तेव्हा यायले वाटलं का आता काही खरं नाही, vidhansabha फार लंबी होते काका. आणि तसंच वातावरण आता आहे. आणि आता बहिणाईले 1500 दिले, भाचे लंगलंग हिंडून राहिले, भाच्याईले बेरोजगार, रोजगार नाही आहे. तुमच्या इथं एवढी मोठी MIDC आहे पण स्थानिक लोकांना रोजगार नाही हाय का? एवढा मोठा प्रश्न आहे तुमच्या तिथं. मी आता इथून मला पुण्याला जायचं असेल तर या मार्गानं पुण्याला जातो, एवढं ट्रॅफिक जाम राहते, एवढं ट्रॅफिक जाम राहते. पण नितीन गडकरी साहेबांना बंद्या भारतातले रस्ते बनवले, पण इथं 2 उड्डाणपूल बांधले नाही. आणि यायचं सरकार अरे यायचं सरकार आहे ना. मग मले का म्हणायचं आहे शेतकऱ्याचं, मोठे दूध उत्पादक शेतकरी आहे इथं, दुधाले भाव किती तर 25 रुपये 27 रुपये, आणि पाकिट मधलं दूध 52 रुपये 60 रुपये लिटरनं विकल्या जाते. मधातला मलिंदा कोण खाते हे लक्षात घ्या. म्हणून हे जे गद्दार लोक आहे, हे जे गद्दारांचं सरकार आहे, यायले तुम्ही मतदान कराल का? अरे कराल का? त्या एकनाथ शिंदे साहेबांना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाचं पक्षही नेलं, नावही नेलं, चिन्हही नेलं. बरं झालं साल्यानं आडनाव नाही मागितलं, नाही तर एकनाथ ठाकरे झाला असता. अबे आडनाव मागितलं असतं तर मग दोन बापाचा विषय होता ना, हे मागा लागत होतं. आता हे जे घड्याळीचं चिन्ह आहे हे लोकसभेतच घड्याळ बंद पडली कवाचीच. मी तेव्हाच सांगितलं होतं एका सभेत का साहेब हे घड्याळ बंद पडणार आहे आणि दुरुस्त करायला तुमच्याकडे आणून टाकणार आहे. आता हे घड्याळ कोणी घालायला तयार नाही, तिच्या 10 वाजून 10 मिनिटं झाली आहे. आता पवार साहेबांना सांगितलं का एखाद्या APMC तिचा लिलाव करून टाकू आपण लोकसभा विधानसभा झाल्यावर, आणि या विधानसभेत तिचा लिलाव करायचा आहे आपल्याला. म्हणून माझं एवढंच सांगणं आहे का पवार साहेब रात्रंदिवस तुमच्यासाठी झटून राहिले. आता पवार साहेब 6व्या सभेला येणार आहे, मी सोबत आहे, 6-7 दिवस झाले, हे 6वी सभा आहे आणि इथून पुन्हा समोर सभा आहे भोसरीले. म्हणजे तुम्ही विचार करा, 6-6 7-7 सभा एका दिवशी. 84व्या वर्षी या महाराष्ट्रात तरुण योद्धा आपल्यासाठी झटत आहे. शाबाश. आणि हे जे जनता इथं जमलेली आहे हे या निष्ठावंत लोकांच्या मागं आहे. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय राहुल गांधी साहेब आणि आदरणीय पवार साहेबांनी जे महायुती तयार केली, महाविकास आघाडी तयार केली, या महाविकास आघाडीच्या बाजूने हे सर्व लोक आहे. एक उमदा उमेदवार तुमच्या मतदारसंघाला दिला आहे. आता येणाऱ्या 23 तारखेला सत्ता आपलीच या महाराष्ट्रात बनन आणि महाविकास आघाडीचं सरकार येईन. आता तुम्ही पाहिलं असन का नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचा प्रोजेक्ट वेदांता फॉक्सकॉनचा 1,76,000 करोडचा प्रोजेक्ट तुमच्या जवळ होणार होता. 2 लाख पोरायले महाराष्ट्राच्या रोजगार भेटणार होते. ह्या प्रोजेक्ट गुजरातले नेला आहे का नाही? त्याच्यानंतर दुसरा आता टाटा एअरबसचं उद्घाटन केलं गुजरातमध्ये, नागपूरले प्रोजेक्ट होणार होता. गोरगरीब शेतकऱ्याचे इंजिनियर, पॉलिटेक्निक, ITI झालेले पोरं लागले असते. हे सगळे प्रोजेक्ट गुजरातले नेणं चालू आहे.
या महाराष्ट्रात तलाठीपणाची फी आहे ना 1000 रुपये ठेवली, 1000, आणि कलेक्टरची फी 100 रुपये. सांगा कुठं न्याय मागायला जाव? कितीतरी वेळा यायले निवेदन केलं, हे ऐकायला तयार नाही. म्हणून माझं सांगणं हे आहे, ह्या जो दाढीवाले आहे यांना मुक्या आण्याचा फायदा केला. तुम्हाला माहित आहे मुक्या आण्या? मुक्या आण्या जवाई होय दाढीवाल्याचा, एक अडाणी नावाचा जवाई आहे. आता तुम्हाला सांगतो, या मोदीनं पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, त्याच्यामुळे का झालं तर नागरटीचा, ट्रॅक्टरचा, रोटावेटरचा, कल्टिवेटरचा, नागरटीचा रेट वाढला. डीएपीची बॅग 538 ची होती 14ले, किती नेऊन ठेवली? 1350 1400. युरियाची बॅग 100ची होती, 350 ची नेऊन ठेवली. सिलेंडर हे इथं आया बहिणी बसून आहे, 430चं सिलेंडर होतं, साल्यानं 1350, 1150 रुपये नेलं, 40 रुपयाची सबसिडी देते भिकाऱ्यासारखे. माय बायको सिलेंडर आलं का डोकसं खाते माया, डेंग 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 लावते माया मांग, हे सिलेंडर वाढलं, सिलेंडर वाढलं. म्या म्हणलं अगो माय डोकसं खात नको जाऊ, सिलेंडरवाला आला का एक सेल्फी घे म्हणलं, आणि डायरेक्ट नरेंद्र मोदीले टॅग कर म्हणलं ट्विटरवर, आणि लिही म्हणलं वरत हॅशटॅग अच्छे दिन घेणं शकून. अरे बरोबर आहे ना? आता प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये एक मीटर लागला इलेक्ट्रिकचं, त्या मीटरमध्ये रिचार्ज मारलं तर मीटर चालू राहील. फक्त विधानसभेचं election आहे म्हणून तुमच्या घरी लावलं नाही. रात्री 11 वाजता रिचार्ज संपला तर तुम्ही अंधारात राहाल. म्हणून हे मीटर जर त्याची सत्ता आली तर लावन, तुम्हाला अजून शेकून घ्यायची नसन, शेकून घ्यायची आहे का गरम फडक्यानं घ्यायची नसन तर येणाऱ्या निवडणुकीत बाबाजी काळे यांना मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करा, एवढंच मी तुमच्या समोर विनंती करतो. आणि या आदरणीय पवार साहेबांनी 2009 साली 70,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं या शेतकऱ्यासाठी, फळबाग लागवड योजना चालू केली, त्याच्या ड्रीप इरिगेशन आणि तुषार इरिगेशनसाठी सबसिडी दिली, हे पवार साहेबांचं काम आहे. आणि आमच्या लाडक्या बहिणीची लाडकी बहीण योजना कोण जाहीर केली माहित आहे? ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती. अरे सत्य आहे का नाही? हा, म्हणून एवढं लक्षात ठेवा, स्त्रियांचा खरा सन्मान पवार साहेबांनी केला. पवार साहेबांनी इंडियन आर्मीमध्ये महिला भरल्या जात नव्हत्या, महिलांना इंडियन आर्मीमध्ये भरतीची सुविधा उपलब्ध करून दिली. याले म्हणते महिलांना सन्मान देणे. हे काम पवार साहेबांनी केलं. असे अनेक काम आहे सांगण्यासारखे. मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि येणाऱ्या 20 तारखेला ठीक आहे, जास्तीत जास्त मतांनी काळे साहेबांना मतदान करा आणि त्यांना जिंकून आणा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आणि 23 तारखेला गुलाल आपलाच असला पाहिजे आणि या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार बसलं तरच या गोरगरीब शेतकरी, कष्टकरी आणि बेरोजगार युवकांना न्याय मिळू शकते. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.